28 जानेवारी रोजी राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालं आणि त्याच दिवशी मंत्रालयामध्ये काही संस्थांना जे प्रमाणपत्र आहे त्याचं वाटप देखील करण्यात आलं. राज्यात शासकीय दुखवटा असताना ह्या स्वरूपाच्या दाखल्यांचं वाटप हे मंत्रालयातून केलं गेलं असा आरोप या ठिकाणी राष्ट्रीय युवक काँग्रेसचे काही कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, ते करतायत. या ठिकाणी आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी अक्षय जैन आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं काय प्रकरण आहे.
28 तारखेला संपूर्ण राज्य शोकमग्नात होतं. अजितदादांच्या दुःखद निधनानंतर जी घटना घडली आणि त्यानंतर सर्व राज्य याच्यात असताना त्याच म्हणजे दादांकडचा जो मंत्रालय आहे अल्पसंख्याक विकास विभाग, त्या मंत्रालयातील काही अधिकारी जे आहेत ते एवढे कार्यतत्पर आहेत की सुट्टीच्या दिवशी ज्यावेळेस राज्यातील सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी दुखवटा जाहीर केलेला, शासकीय कार्यालयांना सुट्टी दिलेली आणि हे महाशय संध्याकाळी अप्रुव्हल देत होते. अप्रुव्हल कशाला देत होते तर अल्पसंख्याक विभागामार्फत संस्थांना हे दिलं जातं, अल्पसंख्याक दर्जा प्रमाणपत्र असतो तो दिला जातो आणि ते दर्जा प्रमाणपत्र जे मागच्या 3 महिन्यापासून ज्याच्यावर बंदी होती, त्याला स्थगिती होती, कोणत्याही अधिकाऱ्याला देणं शक्य नव्हतं, परंतु दादांच्या मृत्यूनंतर काही तासातच यांनी ते देण्यास सुरुवात केलेली. राज्यातील साधारण 20 संस्था आहेत आणि त्यांच्या 75 शाळा आहेत, त्यांना हे प्रमाणपत्र देण्यात आलेलं. आता हे का दिलेलं तर ह्या शाळांच्या मार्फत त्यांना लाखो रुपये, कोटी रुपये या लोकांना अधिकाऱ्यांना मिळाले असतील, परंतु किती निर्लज्ज आणि किती असंवेदनशील अधिकारी या राज्यात भरलेले आहेत हे आपल्याला आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. कालचंच आपण प्रकरण जर बघितलं असेल तर राज्याचे झिरवळ साहेब त्यांच्या मंत्रालयात त्यांच्या दालनात एका अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर अँटी करप्शन मार्फत रेड झाली आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं. तर राज्य हे सरकार चालवत नसून, राज्यकर्ते चालवत नसून प्रशासकीय अधिकारी जे आहेत त्यांच्या हातात हे पूर्ण राज्य गेलेलं आहे, हे याच्यावरून स्पष्ट दिसतंय.
नेमक्या कोणत्या संस्थांचा यामध्ये उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो? ह्याच्या काही 20 संस्था आहेत आणि त्याचे जे काही शाळा आहेत तर हे
या राज्यभरातील वेगवेगळ्या संस्था आहेत. याच्यात पोद्दार म्हणून इंटरनॅशनल म्हणून मोठी संस्था आहे ज्यांच्या 20 एक साधारण शाळांना परमिशन मिळालेली. काही गोंदियाची शाळा आहे, आता ही PD Rahangdale विद्यालय म्हणून आहे, ग्रामहित एज्युकेशन सोसायटी म्हणून आहे, त्यांना दिलंय. आदर्श शिक्षण प्रसारक संस्था आहे दिग्रस यवतमाळ तिथली संस्था आहे. विकास शिक्षण संस्था आहे, लक्ष्मीबाई राघोजी इंगळे शिक्षण प्रसारक महामंडळ आहेत, गुरुकुल ट्रस्ट अशा वेगवेगळ्या संस्था ना यांनी परवानगी देण्यात आलेली.
नेमके कोणते अधिकारी यात समाविष्ट आहे ज्यांनी याच्यावर अर्जावर सह्या केलेल्या आहेत ह्या प्रमाणपत्रांवर, अशा कोणत्या?
आमच्याकडची जी माहिती आहे ती अशी एका शेनॉय म्हणून उपसचिव आहेत, क्लास 1 अधिकारी आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे जे काही कर्मचारी खालचे दोघं तिघं आहेत ह्या लोकांमार्फत हे झालेलं आहे.
ह्या ज्या संस्था आहेत याचे काही राजकीय लागेबांधे तुम्ही काही तपासले किंवा काही समोर आले?
हे बघा, शेवटी शैक्षणिक संस्था म्हटल्यावर यांचे राजकीय संबंध असतातच. आमचा आक्षेप तो नाहीये. आमचा आक्षेप असा आहे की 28 तारखेला जर संपूर्ण महाराष्ट्र एवढं दुःखात होतं आणि ज्या गोष्टीवर स्थगिती देण्यात आलेली, यांनी अचानकपणे जर 3 महिन्यात जर पत्रांचं वाटप करण्यात आलेलं नाही, यांनी अचानकपणे सुरुवात का केली वाटायला आणि 75 प्रमाणपत्र यांनी 3 दिवसात वाटली, तुम्हाला एवढी का घाई होती, तुम्ही थांबू शकला नाही का? तर त्यामुळे यांच्यावर कारवाई होणं खूप गरजेचं आहे. माझी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री सुनेत्राताई असतील, एकनाथजी शिंदे असतील, या तिघांकडे मागणी आहे की अशा अधिकाऱ्यांवर कारवाई होणं खूप गरजेचं आहे.
युवक काँग्रेस म्हणून काय भूमिका असेल तुमची? कारण आज सुनेत्रा पवार देखील पुण्यात होत्या, तुम्ही काही भेटण्याचा प्रयत्न वगैरे काही केलाय?
नाही, आज मला सकाळी ह्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आणि त्यानंतर मी ह्या सर्व कागदांची जुळवाजुळव करत होतो, त्यामुळे अजून माझा कोणासोबतही संवाद झालेला नाही. परंतु उद्या मी राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोघं उपमुख्यमंत्री यांना पत्र लिहिणार आहे आणि यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, त्यासाठी पाठपुरावा करणार आहे. धन्यवाद.